हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. मागे मला काही कमेंट आले होते त्यावेळेस आता कसं आहे, ज्या माझ्या मैत्रिणी सासवा असतील त्यांचा मला कमेंट असेल की बुवा तू सुनांवर व्हिडिओ बनव, किंवा ज्या माझ्या मैत्रिणी सुना असतील त्यांचं म्हणणं तू सासवांवर व्हिडिओ बनव. तर मी मागे एक दोन व्हिडिओ शेअर केले, परंतु मग कसं वाटतं, सुनांवर केला तर सासवा हर्ट होता, सासवांवर केला तर सुना हर्ट होता. परंतु आता कसं झालं, आता मला एक मेल आला, तिने असंही बोललं नाही की तू मला मेलमध्ये आन्सर दे, ती बोलली की तू व्हिडिओ बनव. तर मग म्हणून म्हटलं ठीक आहे चला आपण व्हिडिओ बनवूया. तर हे बघा, प्रत्येक नात्यामध्ये मतभेद असतात, प्रत्येक नात्यामध्ये, मग ते आईचं आणि मुलाचं असो, आईचं आणि मुलीचं असो, बहिणी बहिणींचं असो, भावा बहिणींचं असो, नाही का, वडिलांचं आणि मुलीचं असतो, मतभेद असतात ना. यांचे पण मतं एकमेकांना पटत नाही, आवडत नाही, वाद होतात, भांडणं होतात. सिमिलरली सासू सुनेंमध्ये मतभेद असू शकता, जावा जावांमध्ये मतभेद असू शकता, नणंद भावजाईमध्ये मतभेद असू शकता. तर प्रत्येक नात्यामध्ये मतभेद असतात नाही का. असं ठराविक फक्त सासरच्याच नात्यांमध्ये मतभेद असतात असं तर नाहीये ना, माहेरच्यांशी पण मतभेद होतात. तर प्रत्येक व्यक्ती ही वेगळी असल्यामुळे मतभेद असणं हे साहजिक आहे. आणि बऱ्याचदा मतभेदांमुळे बरेचसे नातेसंबंध खराब होतात. खराब झाल्यानंतर बरेच लोक एकमेकांशी बोलत नाही, संबंध ठेवत नाही. इव्हन मी सुद्धा ह्याच मताची आहे, भांडणापेक्षा अबोला बरा. आणि त्या बाबा तुम्ही तिकडे सुखी, आम्ही इकडे सुखी, मी पण कुठे ना कुठे ह्या मताशी सहमत आहे. पण हे सगळं आपण इतर नात्यांशी, इतर प्रत्येक नात्याशी आपण हे करू शकतो. आजही जर आजच्या तारखेतली जर ही सच्चाई आहे की खूप नणंद भाऊजा एकमेकींशी बोलत नाही, जावा जावा एकमेकींशी बोलत नाही, तर ही पण तर सच्चाई आहे ना. कितीतरी भाऊ बहिणी एकमेकांशी बोलत नाही किंवा बहिणी बहिणी एकमेकांशी बोलत नाही, ही पण सत्य परिस्थिती आहे. परंतु ह्या सगळ्या नात्यांमध्ये एक नातं असं असतं, ते म्हणजे पती पत्नीचं नातं. जे दोघं कितीही विभिन्न असले, त्यांच्यामध्ये कितीही मतभेद असले तरी पण ते कधीच एकमेकांना सोडून जात नाही. भले त्यांचं पटो ना पटो, आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत ते दोघं एकमेकांना साथ देतात. आपण कितीतरी कपल असे बघतो की जे खूप लव्हिंग असतात, खूप प्रेमळ असतात, एकमेकाची खूप केअर करतात, एकमेकावर खूप लव करतात, प्रेम ते इतरांसमोरही त्यांचं प्रेम म्हणजे लाजत नाही बुवा दाखवायला. त्याचबरोबर ही पण तितकीच सत्य गोष्ट आहे की असे कितीतरी कपल आहे जे खूप भांडतात, त्यांचे खूप वादविवाद होतात, नेहमी एकमेकांबद्दल कंप्लेंट करत राहतात, ही अशीच आहे, ही तशीच आहे, ही असं करते, ही तसं करते, किंवा मग हे असेच आहे, हे तसेच आहे. बिलकुल त्यांचं पटत नाही, कुठला विचार पटत नाही, कुठलीच गोष्ट त्यांची पटत नाही, तरी पण सुद्धा ते एकमेकांना साथ देतात. साथ देतच नाही तर शेवटच्या क्षणापर्यंत साथ निभवतात.
बरोबर. आपल्याला जेव्हा ही रियालिटी माहिती आहे की ह्या व्यक्तीबरोबर आपलं नातं जोडलं गेलंय आणि आपल्याला आपला आयुष्याचा शेवट या व्यक्तीच्या बरोबरच करायचा आहे, म्हणजे या व्यक्तीच्या नावानेच करायचं आहे, याच्यामध्ये काही चेंज होणार नाहीये. जर आपल्याला बरोबर राहायचंय, बरोबर संसार करायचा आहे, तर तेव्हा आपण तडजोड ही करायला पाहिजे. इतर नात्यांमध्ये भलेही आपण नाही केली, पण पती पत्नीचं हे नातं असं आहे की जिथे आपण तोडजोड करायलाच पाहिजे. काही आपल्याला न गो न पटणाऱ्या त्यांच्या गोष्टी त्यांनी बदलायला पाहिजे, आपल्या त्यांना न पटणाऱ्या काही गोष्टी त्या आपण बदलल्या पाहिजे, आपण स्वतःमध्ये काही चेंजेस केले पाहिजे. त्याच प्रकारे नवऱ्याने सुद्धा त्यांच्यामध्ये चेंजेस केलं पाहिजे. कारण की काय होतं माहिती आहे का, बऱ्याचदा बघा तुम्ही, मी स्वतः ह्या अनुभवातून गेली होती आणि मी मागे हे शेअरही केलंय, हे सांगावं की नाही मला कळत नाही, पण हो आज आम्ही इतकं लबी डबी कपल आहोत, लव्हिंग कपल आहोत. लोकांना वाटतं जवळपासच्या की आम्ही खूप एकमेकांवर प्रेम करतो, पण हेच आम्ही दोघं म्हणजे एकेकाळी आम्ही विभक्त होणार होतो अशी सुद्धा वेळ आली होती. म्हणजे जे प्रशांतजी माझ्याबरोबर राहायला तयार नव्हते ते आज माझ्याशिवाय राहू शकत नाही, ही परिस्थिती आली आहे. म्हणजे सांगते तर वाद होतात, भांडणं होतात, पण मग वेळे काळेनुसार आपल्याला काही चेंजेस करावे लागतात. आजकाल तर सगळ्याच महिला घरात बसल्या आहेत असं नाही, महिला पण बऱ्याच प्रगती करतायत, बऱ्याच क्षेत्रांमध्ये काम करतायत, पैसे कमवतायत. पूर्वी तरी कसं होतं, नवरा पैसे कमवायचा आणि मग बायको फक्त घरात राहायची. तर मग पूर्वी जसं काही मी कमवतो बा, मी कमवणारा आहे आणि म्हणून मग मी दादागिरी करेल किंवा मी सांगेल ते ऐकायचं, असं काही पूर्वी चित्र असेल. पण आजच्या तारखेत चित्र पूर्णपणे बदललंय. आजच्या तारखेत कितीतरी महिला स्वतःच्या पायावर उभ्या आहेत, अर्निंग करतात, इंडिपेंडंट आहे. तर मग अशा वेळेमध्ये महिलांना असं कुठेतरी वाटतं की ते कमवतात तर मी पण कमवते, ते काम करतात तर मी पण करते, मग मी का ऐकू, मी का सहन करू. पण कसं आहे बघा, तोडायला गेलं ना काहीच वेळ लागत नाही, कुठलंही नातं तोडायला काहीच वेळ लागत नाही, पण जोडायला खूप काळ लागतो, खूप कष्ट करावे लागतात, खूप प्रयत्न करावे लागतात, खूप झिजावं लागतं, खूप कॉम्प्रोमाइज करावं लागतं, सॅक्रिफाईस करावं लागतं, मन मारावं लागतं, तेव्हा कुठं कुठलंही नातं जुळतं. तर तोडणं सोपं, जोडणं अवघड हे आपल्याला सगळ्यांनाच माहीत असतं. इगो हा प्रत्येकात असतो, इगो नवऱ्यामध्येही असतो आणि इगो इगो बायकोमध्येही असतो, दोघांमध्ये इगो असतो. पण मला एक स्त्री म्हणून मी स्त्रीच्या भावना तुमच्यापर्यंत चांगल्या पद्धतीने सांगू शकते. प्रत्येक स्त्री ही आई वडिलांचा विचार करून म्हणा, समाजाचा विचार करून म्हणा किंवा जन्माला घातलेल्या मुलांचा विचार करून म्हणा, पटकन नातं संपवण्याच्या हे नाही करत. हल्ली खूप वाढलंय हे प्रकार दुर्दैव, पण पूर्वीपासून स्त्रिया पूर्ण आयुष्य म्हणजे सहन करतात बऱ्याच गोष्टी, पण नातं तोडत नाही का तरी ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून.
पण मला म्हणायचंय, नुसतं सहन करून किंवा रडत पडत दुःखात आयुष्य का जगायचं? आपल्या प्रत्येकाला सुख उपभोगण्याचा, सुखात जीवन जगण्याचा, आनंदी राहण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. मला असं वाटतं की आपण प्रत्येकाने ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की हे आपलं नातं आयुष्यभरासाठी आहे. समोरची व्यक्ती जर बदलायला तयार नसेल म्हणून आपण असा विचार करायचा की हे नाही बदलत तर मी का बदलू, परंतु त्याच्याने नुकसान आपलंही आहे, नुकसान दोघांचंही आहे. समोरचा नाही बदलत ती त्याची प्रवृत्ती, तो त्याचा विषय. परंतु आपल्याला जर काहीतरी चांगलं काढायचंय, आपल्याला आपलं जीवन चांगलं जगायचंय, आनंदात जगायचंय, सुख उपभोगायचंय, तर मला असं वाटतं आपण प्रयत्न केले पाहिजे. समजा नाही त्यांना काही आपल्या गोष्टी आवडत तर त्या आपण बदलल्या पाहिजे. खूप नवरा बायको असे असतात ज्यांचं एकमेकांवर प्रेम असतात, परंतु ते बोलून दाखवत नाही आणि त्यांच्यामध्ये सारखे वादविवाद होतात, पण मनात कुठेतरी काळजीही दोघांनाही एकमेकांची असते. तुम्ही सांगा, कितीतरी महिलांचं सेम असंच असेल की नवरा जर भांडण करून बाहेर गेला त्या स्त्रीचं कशातच मन लागत नाही. भले ती दिवस घर घरामध्ये कामं करत राहील, ऑफिस वर्किंग असेल, कामावर जाईल, सगळं करेल, पण मनात कुठेतरी ती एक खटखट असते. नवऱ्याशी वाद झाला, माझं तर सांगते असं होतं, म्हणजे प्रशांत आता त्यांची तशी सवयच नाही, ते जातच नाही रागामध्ये बाहेर, तो एक प्लस पॉईंट आहे. ते मला भांडण संपूर्णच घराबाहेर पडतात, हे खूप चांगला पॉईंट आहे त्यांचा. पण कधी जर असं झालं की ते रागात बाहेर गेले, माझं डायरेक्ट डोकं दुखायला लागतं, डायरेक्ट डोकं दुखायला लागतं, माझं कशातच मन लागत नाही. तर मला हे म्हणायचंय, हा सगळा त्रास करून घेण्यापेक्षा राहायचं तर दोघांना बरोबरच आहे. समोरचा नाही बदलत ते सोडून द्या, आपणच स्वतःमध्ये काहीतरी चेंजेस करूया. ज्या त्यांना आपल्या गोष्टी नाही आवडत, काही असू शकतं, आता मी बोलले तर परत मग ते पॉइंट आउट केल्यासारखं होईल, काही पण असू शकतं, एक्स वाय झेड. ज्या गोष्टी त्यांना आपल्या नाही आवडत त्या आपण नाही करायच्या. मोस्टली खूप घरांमध्ये नवरा बायकोचे वाद तर सासरच्या लोकांवरून होतात. कधी कधी नवरा बायकोच्या माहेरच्यांना शिवीगाळ करतो किंवा उणं दुणं बोलतो, बायको नवऱ्याच्या घरच्यांना उणं दुणं बोलते. मला हे म्हणायचंय, ते प्रत्येकजण त्यांचं जीवन जगतंय, तुम्ही एकमेकाला दुखवून तुम्ही तुमचं लाईफ का दुःखी करताय? सोडून द्या ना, ज्याचं त्याच्यावर सोडून द्या आणि तुम्ही दोघं सुखाने संसार करा. मी खूपदा माझ्या मैत्रिणींना, माझ्या बहिणींना, ज्या कोणी बऱ्याच माझ्या अशा मैत्रिणी आहे, बहिणी आहे, जवळच्या व्यक्ती आहेत, स्त्रिया, ज्यांना माहिती आहे की यांचं रिलेशन एकेकाळी असं होतं आणि आता असं झालं बुवा, तर त्या बऱ्याचदा माझ्याशी सल्ला मसलत करतात. तर मी त्यांना हेच सांगते की ठीक आहे, तू राग भरलीस, तुझ्या घरात काही प्रोग्राम आहे, लग्न आहे, कार्यक्रम आहे, तू खूप नटली थटली आणि तुझे मिस्टर आणि तू बोलत नाहीये, तर तू वरून किती नट, पण तू जेव्हा आतून खुश नाही ना, ते तुझ्या चेहऱ्यावर तू सुंदर दिसणारच नाही, ते कुठे ना कुठे तुझ्या चेहऱ्यावर दिसणारच आहे. तू नवऱ्याचं जर आपलं वाद झाला, भांडण झालं, तर आपलं कुठेच मन लागत नाही. त्याच्यामुळे का वाद करायचे? आणि ठीक आहे ना, जर तुम्ही म्हणाल तसं, हा मी असं म्हणणार की तुमच्या चुकीच्या गोष्टींनाही तुम्ही सपोर्ट करा, चुकीच्या गोष्टींनाही हो म्हणा, असं मी बिलकुल म्हणणार नाही. चुकीच्या गोष्टीला नक्कीच विरोध केला पाहिजे, चुकीच्या गोष्टींना नाहीच म्हटलं पाहिजे. पण विनाकारण आपल्यामध्ये ज्या गोष्टींवरून वाद होता, मग ते स्वयंपाकावरून होत असेल की तुम्ही स्वयंपाक वेळेवर करत नसाल तर मी म्हणेल की स्वयंपाक वेळेवर करा. तुमचं राहणीमान त्यांना आवडत नसेल तर त्यांना जसं आवडतं तसं तुम्ही राहण्याचा प्रयत्न करा. तुमचं सारखं सारखं माहेरी जाणं त्यांना आवडत नसेल तर मी पण म्हणेल की ते सुद्धा तुम्ही लिमिटमध्ये करा. माहेरी राहून कुठल्या स्त्रीचं जीवन नाही जात. संसार शेवटी आपल्याला नवऱ्याबरोबरच करायचा असतो. त्यामुळे लिमिटेड आणि सारखं सारखं जाण्या येण्याने किंमत पण राहत नाही. नाही आवडत त्यांना तर अवॉइड करा जाणं. आता प्रत्येक माणसाच्या वेगवेगळ्या असतात. कुणाच्या नवऱ्याला असं वाटतं की आपल्या बायकोने खूप छान राहावं, नटून थटून राहावं. कुणाच्या नवऱ्याला नाही आवडत बायकोने नटलं थटलेलं. कुणाच्या नवऱ्याला आवडतं बायकोच्या माहेरी जाणं, मस्तपैकी त्यांच्यात मिक्स होणं, जसं आमच्या प्रशांतजींना आवडतं. काही नवऱ्यांना नाही आवडत बायको माहेरी जाणं. तर प्रत्येक नवऱ्याच्या आवडीनिवडी ह्या वेगळ्या असणार आहे, त्याच्यामुळे बोलवून दाखवण्यात काही पॉईंट नाहीये. पण मी हेच म्हणेल की जे आपल्या पार्टनरना नाही आवडत ते आपण करणं टाळायचं. हळूहळू त्यांच्याही लक्षात येईल की ही त्या गोष्टी नाही करत की ज्या मला नाही आवडत. कुठे ना कुठे हे रिअलायझेशन होतं. त्यांनी नाही केलं तर परमेश्वर तरी त्यांना सद्बुद्धी देतो आणि त्यांना रिअलाइज होतं की ही खूप माझा विचार करते, ही खूप माझ्या मनाप्रमाणे वागते आणि ते सुद्धा तुमचं ऐकायला लागतील, तुमच्या मनाप्रमाणे वागायला लागतील. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. म्हणून वाद घालून, भांडण करून, घरातली शांतता भंग करून काहीच मिळत नाही. अशांती मिळते, मुलांवर त्याचे वाईट परिणाम होता, आपली चिडचिड होते, नवऱ्याची चिडचिड होते, घरातलं सगळं वातावरण खराब होतं, सगळ्यांचे मूड खराब होता. त्याच्यापेक्षा थोडंसं नवऱ्यालाही प्रेमाने समजून सांगा, पत्नीलाही पतीने समजून सांगावं, दोघांनी एकमेकांना समजून सांगितलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. ज्या आपल्या पार्टनरला गोष्टी नाही आवडत त्या कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यात जर नाही खूप काही असतील गोष्टी की तुम्ही चेंजेस करू शकता तर करायला पाहिजे. कारण की शेवटी कसं आहे बघा, मी इव्हन वॉकला जायची ना मागे मागे, तर मी प्रशांतजींना सुद्धा मध्ये सांगितलं की मी जेव्हा वॉक करत असते ना, मला चार ते पाच कपल असे रोज दिसतात की जे खूप सिनियर आहे. आणि जनरली कसं लग्नांमध्ये नवरे मोठे असतात तर नवरे जास्त थकलेले म्हणजे सिनियर, तर ती बायको बिचारी, नवरा मागून बायकोच्या खांद्यावर हात ठेवून असे कोणी वॉक करता, कोणी डायरेक्ट हातात हात धरून वॉक करता, कोणी बायको पुढे चालते सारखी वळून वळून बघते ते येत आहे का बॉ, ते येत आहे का. तर चार पाच कपल असं मी एकदा एके दिवशी डायरेक्ट मला असं इमोशनल व्हायला होत होतं. कसं असतं बुवा हे नातं, अनेक मतभेद असतात, वादविवाद होता, पण काळजी पण शेवटी दोघांनाही असते एकमेकांची, दोघांना एकमेकांची काळजी असते, दोघांचं एकमेकांवर प्रेम असतं. काही लोक जाहीर करतात आणि काही लोक जाहीर नाही करत. पण हो, जिथे जर तुमच्या नात्यात बिलकुलच प्रेम नाहीये, बिलकुलच आपुलकी नाहीये आणि त्या व्यक्तीला कवडी मात्र तुमची किंमत नाही, मग ती बायकोला नवऱ्याची असेल किंवा नवऱ्याला बायकोची असेल, मी म्हणेल अशा नात्यामध्ये जबरदस्ती राहण्यामध्ये काही पॉइंट नाही. आपल्याला एकदा जीवन मिळाले, आपल्याला नाही माहिती सात जन्म आणि काय, तर सगळं जीवन दुःखात जगण्यापेक्षा विभक्त होऊन बाबा तू तुझा सुखी राहा, मी माझी सुखी राहते.
असं केलेलं केव्हाही बेटर. परंतु जसं मी म्हटलं, तोडणं सोपं जोडणं अवघड. तर जोडायचा प्रयत्न प्रयत्न तर करायला पाहिजे. प्रयत्नार्थी परमेश्वर. आपण प्रयत्न करायला पाहिजे. काहीतरी चांगलं जर आपल्याला करायचं आहे त्यासाठी आपल्याला कष्टही घ्यावे लागतात, त्यामुळे आपण प्रयत्न करायचा. घरात जसं वातावरण असतं तसंच घरातले मुलंही घडतात. प्रेमाने राहायचं, हसत खेळत वातावरण असलं पाहिजे. नवरा बाहेर जात असेल तर तो घरी आल्यानंतर त्याची प्रेमाने चौकशी केली पाहिजे. त्याला पाणी, चहा, वेळेवर जेवण खावण सगळ्या गोष्टी त्यांच्या वेळेवर झाल्या पाहिजे. बायकोही वर्किंग असेल तर नवऱ्याने पण बायकोला समजून घेतलं पाहिजे, तिची काळजी घेतली पाहिजे. शेवटी संसार हा दोघांचा आहे. दोघं बाहेर जाऊन कामं करतात तर घरातले कामं सुद्धा दोघांनी वाटून केले पाहिजे, दोघांनी मिळून केले पाहिजे, कारण की शेवटी संसार तुमच्या दोघांचाच आहे. तर वादविवाद नाही केले पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. आणि मला असं वाटतं हत्ती होऊन ला लाकडं फोडण्यापेक्षा मुंगी होऊन साखर खाल्लेली केव्हाही बरी. आणि आपण जर चांगल्या भावना ठेवून चांगल्या भावना ठेवल्या की नाही बुवा, मला यातून काहीतरी चांगलं काढायचंय, मला आमचा संसार सुखाचा व्हायला पाहिजे, त्यासाठी मी हे प्रयत्न करते, अशा चांगल्या भावना ठेवून जर तुम्ही प्रयत्न केले, कुठली गोष्ट केली तर नक्कीच परमेश्वराची साथ तुम्हाला असेल आणि नक्कीच तुमच्या तुमच्यातले मतभेद लवकर संपतील आणि तुमचा संसार हा सुखाचा होईल आणि तुम्ही एकमेकावर खूप प्रेमही कराल आणि त्याचा इजहार देखील कराल. की जसे आमचे प्रशांतजी करतात, रोज उठून ते I love you म्हटल्याशिवाय राहत नाही आणि तुझ्या वाचून जगू शकत नाही हे मला सांगितल्याशिवाय राहत नाही. समजून उमजून घ्या. नक्कीच आपण चांगल्या गोष्टीसाठी प्रयत्न केल्यावर परमेश्वराची आपल्याला साथ असते आणि सगळ्या गोष्टी चांगल्या घडून येतात. आशा करते की ज्या ताईंनी मला मेल केला होता त्यांनाही माझ्या या व्हिडिओतून काहीतरी मार्गदर्शन मिळेल आणि तुम्हालाही बघणाऱ्यांना सगळ्यांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Bye bye, thank you so much, love you all, take care.